कधीच्या काळात लेकर आणली की झालं चालू.
राहू द्या मामा मामी, जातो आम्ही उद्या परवा दिवशी. होय दादा, उद्या आपण मम्मीला फोन करू आणि जाऊ.
राहू द्या बाई, तुमच्यामुळे तर झालंय सगळं.
हॅलो.
हॅलो मामा.
काय गा का?
आम्हाला कधी नाही येणार आहे?
हा,
आम्हाला कधी नाही येणार आहे?
तुम्हाला होय.
हा.
लागले काय दिवाळी सुट्ट्या?
हा.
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 होय, काय म्हणली ताई मग?
काय नाही म्हणली, मामाच्या गावाला जायचं.
हा.
हा.
बर बर, येतो येतो. हा.
हा. हॅलो.
हा.
मामा येणार आहे का नाही तुला?
हा.
येणार आहे का नाही? लई येऊ वाटलंय हो.
येतो येतो बाय, येतो. तुझी आई कुठे गेली?
आय वय का मला.
उरकून बसला का तुम्ही?
हा.
दादा कुठे गेला?
दादा आहे की.
बर, येतो बाय. सुट्ट्या लागल्यात ना नक्की तुला?
हा.
बर बर, येतो का आता. उरकून बसा, मी थांबणार नाही बरं का मुकामाला.
हा.
लगेच येऊ आपण. हा.
हा.
बर बर, ठेवू का?
हा.
बरं, जाऊ का मी?
जा की मग.
हा.
जा.
तुला काय झालंय तोंड फुगवाय?
कुठं काय झालंय मला?
मग आता मग काय झालं, फोन आल्यापासून तर तोंड फुगलंय तुझं.
कशाने?
मग काय?
कशाने तोंड फुगलंय?
कधीच्या काळात ना माझ्या भाच्याला भाचीला आणायला चाललो, फुगलं तोंड तुझं.
जा म्हणले की कुणी अडवलंय तुम्हाला?
मग तसं का तोंड केलं? का गेलतीस घरात निघून?
नाही, माझ्या बहिणीच्या पोरीवाला तुझं लईच कोड आहे आणि नकोच वाटतं.
घरात गेल ते निघून. होय होय. होय की.
पोरीवाचं लईच कोड आहे माझ्या बहिणीच्या तुला लेकरावाचं.
हाय हाय. मनानेच.
मग तू घरात का गेली निघून?
तर घरातलं काम आवरीत होते की कुणाचा फोन आलाय म्हणून बघाय आले ते बाहेर.
होय.
हा.
मग आणू कसं?
जा की मग, तुम्हाला कोणी अडवलं या?
त्यांच्या देखता तरी कार कार कसा करू नको.
मी कशाला कर कर कसा करू?
रोजच आहे आपल्या घरात. माझी कधीच्या काळात लेकरं यायची ती आणि त्यांच्या देखता हसक मला, म्हणजे त्यांनी सगळं सांगावं त्यांच्या आईला, आमच्या बहिणीला मामाची काहीच किंमत नाही, झिरो किंमत करून टाकली मामीने पण.
मामी तर डोळ्यात सरती की सगळ्याच्या.
जीव लावलं म्हणजे कुणी नसतं सरत. मामी
तर जीव तरी कसा लावायचा आहे काय नुक जीव?
कसा लावायचा म्हणजे?
हा.
कसा लावत असतात?
आता जीव लावल्यावर कशाला सरळ म्हणतात की डोळ्यात.
पोटच्या लेकरावर जीव लावला म्हणजे झाडावर पाखर सुद्धा खाण्यावर बसतंय. इथं मनुष्याचं काय, कवा त्यांना प्रेमाने जवळ घेणं नाही, कवा आलुलकीनं बोलणं नाही, चालणं नाही. धुसफूस धुसफूस केल्यावर कोण अं, किती वर्ष झालं आलेली, जशी जन्मल्या तशी लेकर आहे का मामाच्या गावाला? आहे ती का?
आता त्यांना एक कामाने सवडी नाही तर.
केविलवाना लेकरू फोन करतोय काय?
त्यांना एक कामाने सवडी नाही तर यायला.
तुझ्या भावाची आणू का लेकरू?
माझ्या भावाचे कशाला आणतात?
मग म्हणतोय जा- हा, उगा म्हणतोय जाऊ दे जाऊ दे, कशाला उगा इथं माणसा कोणसाच कालवा तमाशा.
त्यांना कुणी नाही गवत, माझीच गणक होतं गावते ती.
तुला जर आलुलकी असती माझ्या मा बहिणीच्या पोरीवाची, किती आलुलकीने लेकरू मामा या किंवा म्हणत होत, तू घरात गेलीच नसती तोंड वाकडं करून.
तर घरात मला काम धंदा होते, मी तर उभा राहू म्हणलं घरातलं काम आवरत.
बरं आता इथंच कालवा करणार आहे, मला जाऊ बी देणार आहे.
मग जा की, तुम्हाला कुणी अडवलंय का धरलंय बिरलंय?
बघू की मग पैसे गाडी खर्चा.
आणि तुम्हाला दिलेलं काय केलं काल?
काय बाबा दोनशे रुपये दिले आणि तुम्हाला दिलेलं काय पेट्रोल होतं गाडीला. अं, मला तिथं एक जणाला मी पन्नास रुपये घेतलं त्याचं दिलं. बरं आण जा, हा ना ना म्हणजे दोनशे रुपये गाडी खर्चा पुरतं.
झालं सांगून तर मोकळं.
काय नुसतं का कालवा करायचा आणि जिरवा जिरवा करायची, काय नाही दुसरा आल्या.
काय झालं?
काय नाही काय नाही. बरं गाडीवर जाऊ का एसटीने जाऊ?
इष्टीनं गेल्यावर ये ना होईल का? गाडीवर जा.
गाडीवर जाऊ होय.
मुकामाला राहायचा बेत आहे काय मग?
बघू दे पैसे.
हम्म.
दोनशे म्हणून दोनशेच दिलं होय.
बाद झालं तेवढंच, घरात बी लागत्यात. इतकं उठत्यात काय दोनशे?
अगं लेकर आडवी आहे, तरी लगे लेकरांना खाया दे. शंभराचं पेट्रोल टाकलं तरी पुन्हा काय पंक्चर आहे हे आहे, लेकरांना खाया नेतो थोडं.
मग इथं आल्यावर नाहीत होय लेकरं खायची.
काय नका
हा धरा धरा अजून शंभर. हा का देऊ अजून?
राहू दे. बरं येऊ का मी?
होय होय.
कार पोरा
येऊन दे का आम्हाला स्टँड पर्यंत, स्टँड पर्यंत येऊन दे मामाच्या गावाला.
हा कुठं चाललाय? दिवाळी सुट्टीला चालला काय?
हा इथपर्यंत, स्टँड पर्यंत.
बरं बसा.
बस बस चल. बस बस बस.
तुम्ही बी चाललाय म्हणा की दिवाळीच्या सुट्टीला.
हा
हा चालायचं का?
हा चला. हा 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 इथं थांबा थांबा इथे एस टी थांबा
हा आता हिथनं कसं जाणार रे पोराव तुम्ही?
थांबा.
हा
येते की आता एस टी इथं येते.
कोण नाही का न्यायचं तुम्हाला?
सोड ना आता एस टी येईल की.
होय
हा
लगा कसं रे मग?
आता काय एस टी आल्यावर.
जा मग व्यवस्थित. हा मामाला फोन नव्हता का केला?
हा नव्हता की आला, त्यांना काम होत.
हा लगा त्यांना बोलवायचं की रे नाही आता.
आता येईन की एस टी जात.
बरं जाऊ का मग? हा जाऊ का रे बरं व्यवस्थित जा. आता मी जर तिकडे चाललो असतो तर तुम्हाला नेलं असतं का, पण मी इकडे मलवडीला, तुम्ही करमाळ्याला.
जाऊन द्या आपण जातो आता एस टी येईन की.
हा जाऊ का?
हा.
तू मामा आलो, चल.
मामा.
नका नका, तुम्ही जवळ कुठं बसलाय? हा.
हा.
आई तुमची?
आय कामाला.
हा.
कामाला.
होय.
हा.
जा म्हणली का पण?
हा.
हं? नका काटला झाला लागत हा गोऱ्या काय बरे आहे का तू?
हा.
नाही तर आई जायची काय म्हणून नाही तर.
नाही जा म्हणली.
जा म्हणल्यात का?
हा.
हा, त्यांना फोन करायचा काय?
करा की.
चालवलंय मग. हा.
करा.
काय काय काय.
गडबड येते.
<laughs> लय जा वाटतंय ना मामाच्या गावाला.
हा.
हा, आला की मामाने. हॅलो ताई, कवा येते तू दिवाळीला? हा, नाही लगे बाई, मला सवडच नाही आकाला के. ये की तू. हा, सवड नाही लगे बाई, पोर वाट बघते तुझी. <laughs> नाही रे काका, सवडच नाही. ये ये तू ये दिवाळीला पाहुणा तू ये पोर ये ये. काय होतंय आका, ये. अगं रानातली तर मग आम्हाला बी काम आहे ते की. हा, नाही अगं, मला नाही सवड, तूच ये बाई. रडू दे रडले तर काय नाही, टाळू पडायला लागली त्यांची. रोज म्हणते बाई मामाच्या गावात जायचं बा. <laughs> बर बर. अगं आलोय आलोय, काय नको टेन्शन घेऊ. मला आता लय उशीर होतोय बाय, हो की पोरांपाशीच आहे. हा, तीच म्हणलं मग तू ये भाऊबीजीला, मग पोरं घेऊन चाललोय पुढे सुट्याला. हो, <laughs> बर बर बर. हा, ठीक आहे, काय कराय.
हा.
बरं जाऊ का आता, मला लय उशीर होईल मग. ठेवू का? बर बर. चल.
चल चल लवकर लवकर, लय मजा करायची आता आपण.
हा?
लय मजा करायची आता.
मजा मामाच्या गावाला जाऊया, तूप रोटी खाऊया.
हा.
बसा चला.
बस आहे.
बस.
बस की.
थांबा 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 थांबा, बस लगा पुढं बस की एक जण का नाही का?
राजा बस की.
बसा व्यवस्थित बसा.
हा.
आऊ.
हा.
मामा मामा मामाच्या गावात जायचे. चला का?
हा चला, आता लय मजा करायची आता आपण, लय मजा करायची आता.
हा चला.
चला लवकर, चला लवकर.
ए, आता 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 हे लक ही अजून इथंच आहे ती. आला का पोरावा? गेला नाही ना मामाच्या गावाला का?
एसटी आलीच ना आता.
हा लगा मग मामाला फेमाला फोन करायचा की रे? लावता का फोन मामाला? हा
नगर राहून द्या, राहून द्या.
लगा आता कवा जायचा रे तुम्ही? लका
येईन की एसटी.
काय लका तुम्ही एका सकाळी थांबलाय का? काय लका मामाच्या गावात जायची लका तुम्हाला हवं. मामा येणार आहे का नक्की?
काय आता माहिती एसटी आल्यावर.
हा का येता आमच्या घरी?
काय?
हा चला लका. होय ताई, जाऊ का मग? हा
मामाचं घर आलं, मामाचं घर आलं, मामाचं घर आलं.
बरं होय, उतरा सावका सावका सावकाश. आहेत का घरी मामी?
चला
आहे तुमची.
चला.
काय करते का?
काय नाही, स्वयंपाकाचं बघते.
तुकडा फिकडा टाकी यांच्या.
बरं.
हा
होय. जरा नाही पाणी.
नाही मजा करायची काय आता?
हा
हा बरं का बा? जाऊ दे जाऊ दे बा, ती टाकत नसते तुकडा, मीच घेतो हाताने. हा जाऊ दे बा. <laughs> लय माझी चिमणी. कसलाय माझा भाता बघ नाथोळा.
चल.
बस खाली.
लगा तिथं का बसला रे बाच्या इकडे चल चल माझ्यापाशी चल रे वाघ इकडे माझ्यापाशी चल. कर म्हणा काय हा नाही नाही टाकला का तुकडा? हा माझ्या बहिणीची लेकरं माझ्या भाषा आहेत म्हणून मला टाकावा लागला. आता माझा आहे ना गणगोत म्हणून. इकडे बा, तिकडे नको बसू इकडे.
माझ्याकडे कशाला? मला काय लेकरं बाळ आहेत?
मग तो तुकडा का टाकला नाही?
एवढं दम निघत नव्हतं का?
काय झालं?
उगा घोड्यावरच येत होतं.
इतके वाटून लेकर दार उभा कराय काय कुणाची लेकर आहे ती? एवढा दम निघत नव्हता काय?
मोठे काय खाया पिया घेऊन आले तर आम्हाला.
तो देवा लगेच झालं का तुझं चालू आली आल्या?
माझं
मग कुणाचं?
आता तुम्ही चालू केलं की
मग तो तुकडा का टाकला नाही लेकरांच्या अंगावर?
पण आणूस तर दम नव्हता, तुम्ही लगेच आला की मागं घेऊन आला.
मग कवा दोन चार दिवस उभं राहायचं होता का तिथं?
दोन चार दिवस उभा राहिला होता.
अगं असल्यामुळं माझी बहीण बिन दाजी बिन लेकरं बी कवा दारात नाही ती.
हं, माझ्यामुळं मी येऊ नको म्हणते.
कवा येते ती का आपल्या दारात?
त्यांना एक कामाला सुट्ट्या नाहीत म्हणून येत नाही तर.
लका आजोळण मामाचं गाव किती, आम्हाला एक नव्हता मामा म्हणून हाय देवाजीनं भाची भाचा म्हणून मामाच्या दारात आलेत का तुझ्या दारात कायमचीच पडाय आलेत होय लेकरं?
आहेत म्हणूनच आम्ही बी लावलं होतं की आणायला.
तुला पुढचं बोलल्याशिवाय काय आलेला आहे दुसरं?
होय, माझं पुढचं बोललेलं दिसतं या.
राहू द्या मामा मामी, जातो आम्ही उद्या परवा दिवशी. होय दादा, उद्या आपण मम्मीला फोन करू आणि जाऊ.
राहून द्या बाई, तुमच्यामुळे तर झालंय सगळं. लगेच चालली फोन करून सांगायला.
डोळ्यातच सलत्यात माझ्या बहिणीची लेकरं, डोळ्यातच सलत्यात.
चालत्यात.
आणि तिचं कोणी गणगोत येऊ द्या की अग बाया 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 इथं ठेवू का तिथं ठेवू, कुठं ठेवू नाही कुठं होतं या. आणि माझ्या बहिणीची लेकरं आली एकसा डोळ्यात सललेली आहेत एकसा.
आणि माझी गला तर रोज तुमच्या दारात येतात काय?
ए
ग बसा मामा. मामी ग बसा.
गबस बर का, तुला गोडी सांगतोय मी. हा
मामा ग बसा.
गोडीच सांगतोय तुला मी, गोडीच.
गोडीतच सांगतोय, गोडीतच सांगतोय.
मामा ग बसा. मामी ग बसा की. मामा तुम्ही बी ग.
मला गप्प बसा म्हणा, मामाला सोडा आम्हाला भांडायला.
बरं बाळा, काय खायचं तुम्हाला काय? हं? कवा गुन्ह्या गोविंदाने लेकरं आणल्यात आणि जवळ घेतल्यात आणि जीव लावलाय नाहीच. चला काय खायचं? हं? बरं आपण येताना काय कुठं थांबलोच नाही. माझ्याकडे पेट्रोल टाकून शंभर एक रुपये राहिले. हो का, हे तुला फटाकड्याला पन्नास आणि तुला खाया पन्नास. हा दे. बाहेर खेळायचा दुकान माहिती आहे ना? नाही चला मी आणतो, चला आपण जाऊ. चल चल चल, मामा आहे तोवर प्यायचं नाही, बिंदास यायचं आजोळाला मामाच्या गावाला, टेन्शन घ्यायचं नाही.
आम्ही येऊ नको म्हणतो,
बघू कोण काय म्हणतंय ती. काय
आम्ही येऊ नको म्हणतोय काय त्यांना?
सणासुदीचं भांडण काढू नका दिवाळीचं वर्षाचा नाट, तुला गोडीत सांगतोय. चल रे, चला रे, चला वा गावात.
ही लेकरं आली की आमच्या घरात वाद लागतो या. येरी वारी चांगलं राहतोय आम्ही.
काय लेकराने केलंय ग? हा
रोज गोड राहतात का नाही? लेकरं आली की खुसपाट काढलं का नाही?
म्हणजे म्या खुसपाट काढलं,
म्हणजे लेकरावाला वाटाव की रोज मामाला भांडती काय नु मामी.
म्या खुसपाट काढलंय का?
अहो, तुम्ही तुकडा नाही टाकला म्हणून खुसपाट काढलं का नाही? तुम्हाला एवढा तुकडा आणायचा दम नव्हता का नाही?
आपल्या दारात हाय ती का लेकर ती का? मला खरं सांग, दोन मिनिटं बशी राहू दे एक. आपल्या दारात हाय ती का ती लेकरं? बरं किती केवढीशी लेकर आहे ती, त्यांना काय कळतंय का?
मस्त नाही तर की
समज आहे का? लके तुझं लहानपण आठवतंय ना तुला?
आठवत आहे की.
हा, माझं लहानपण आठवतंय मला. आपल्याला किती आलुलकीनं आनंदानं आपलं मामा नेत होत. हा, आपल्याला एक आपल्या मामाने आलुलकी आपुलकी जीव लावला नाही, म्हणून आपल्या लेकरांना आपल्या वाचनला आपण जीव लावायचा. हा कुठला न्याय आहे? पण माझ्या दारात रोज तुकडं मोड आहे का भास भाची? खरं सांग, असल्याने बहिणीने येणं सुद्धा बंद केलंय का दारात? हा येते का?
काय आम्ही येऊ नको म्हणतो का तुमच्या बहिणीला?
सवाल ती नाही.
मग
ऐक ऐक ऐक, कसं असतं तुला एक गोष्ट सांगतो.
काय?
ऐक ऐक, सणासुदीचा दिवस आहे तर वर्षाचा सण आहे दिवाळीचा. का खुरूप माहित नव्हता आम्हाला, तर कधी मामाच्या गावाला जाऊ वाटत होतं, कधी गावाला जाऊ वाटत होतं, पण आम्हाला मामा नेत नव्हता. आमची मामी डांबरीस, आम्हाला कोण न्यायचं आणि कोण नेत होत? आता ती काळ आहे का? हाय देवा येईन आपलं चांगलं.
लाय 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 जीव होतो का त्यांचा, मामाच्या गावात जायचंय, मामाच्या गावात जायचंय. हा, जाऊन आणलं मी त्यांना. पण तुझ्या तोंडवाव हसू नाही, गोडवा नाही, त्यांची की आलुलकी नाही का ग तसं? हा, मला तरी भांडाय तुला काय लय हौस आली का? हा, प्रेमाने त्यांना जवळ घ्यावं, बोलावं. तुझी लेकरं तशी ती लेकरं आहे ती. हा, सांग बरं मला.
हाय तर की मग आम्ही कुठं नाही म्हणतोय.
मग मला सांग, आल्या आल्या जर त्यांच्या देखता तू चालू झाली, मग तू घरात येऊन बसलीस, लगे लगे आलीस का तू?
आता आल्या आल्या पाणी दिलंय किंवा
किती वाटू थांबलो होतो मी, पण तू एकसा माझ्या बहिणीच्या लेकरांना डोळ्यात घाल.
मना गाड्या तुम्हाला काय म्हणायचे ती.
अगं तुझ्या पाया पडतो आहे, जीवन पुन्हा नाही लागत. जीवन लय सुंदर आहे. एकमेकांना जर एकमेकांनी किंमत दिली तर नाती अजून फुलावानी बहरतात, फुलवून जातात. ती कुऱ्यानं आपण कुऱ्यानं, आपण डोळ्यात घातल्यावानी त्यांनी डोळ्यात घातल्यावानी नाती अशी फुलावानी, म्हणजे असं फुल तोडून कसं टाकल्यावर कोंब्या जाऊन जात, तसं नाती कोंब्या जाऊन जातात. गैरसमज ही लय मोठी अं, माणसाच्या मनात झालेली एक अं, हे आहे, अं, काय म्हणतात त्याला, विषबाधा. माझं जरा ऐका, थोडा त्यांना बी किंमत देत जा, ती बी आपल्याला देते. जशी तुझ्या ऐक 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 जशी तुझ्या माहेर त्यांना तू किंमत देते का नाही, जीव लावते, आलुलकी आपुलकी, तशीच माझ्या बी गणपताला थोडा लावला का नाही जीव?
काय किंमत दिली नाही त्यांना?
अगं मग हे भांडण, रुसवान फुगवान या सगळ्या गोष्टी एका मिनिटात चले जाव होत्यात. पण जर कवा गोड आग मग गोडी आणि ती तोंडावर सारा आ- आता आपण दोघं आता बघ बरं तुझ्या तोंडावर.
पण कोण भांडण करतय, कोण तडाण करतय? का बरं तुमच्या बहिणीवाला येरीवारी यायचं कळत, सणावाराला काय येत नाही तुमच्याकडे?
हं. नाही असल्या गुणाने हे काय असल्या
कसं नाही येरीवारी काय त्यांना लाता घालते का बुक्या घालते?
लाताचा आणि बुक्याचा सवाल नसतो इथं.
मग
आपल्या तोंडावर रसवंती पाहिजे. तुमच्या घरात काय खाया नसू द्या, तुम्ही त्यांना काय खाया करू नका, पियाला करू नका, काहीच करू नका. फक्त एक आलोलकी किंवा दिसलं तरी एक हसला का नाही समाधान वाटतं. मग तुम्ही पाच पकवान केले आणि असं तोंड करून असं खौट एक एक तोंड करून त्यांच्या पुढे जर बसलं, घास तरी गिळल का ग? तसं लेकर माझी कधीच्या काळातून आली ती थोडी आनंद. अरे आला वे बाळा, या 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 या. कसा झाला परवा, बरा झाला का? मामाने काय खाय आणलं होतं? लय दिवसा मामाच्या गावाला आला, या बसा आता, खेळा खा, मस्त मध्ये मजा करा दिवाळीत आणि आपापल्या गावाला जा. असं तर नाही.
तुम्ही तुमच्याच बहिणीवरती साईड घेऊन बोलणार.
सदा बारा वाजलेल्या तोंडात आणि तुझ्या हिकडलं गणवात आलं.
माझं त्या गणगातलाय बारमाय आहे तुमच्या डोळ्यापोरच.
चेक करून उभे जाते.
आता काय बघायचं या?
मला एवढं कळतं, आपलं तसं लोकाचं, लोकाचं तसं आपलं. आपण जर लोकाच्या म्हणजे तू जर माझ्या गणपताला जीव लावला तर माझा गणपत तुला शंभर टक्के जीव लावला. एक घरात लक्ष्मी असते नांदणारी तू महिला, त्या माऊलीला तुझ्याकडलं बी गणपत तितकंच प्यार पाहिजे जितकं नवऱ्याचं गणपत प्यार असतं, तरच ही कुठं नाती शंभर टक्के टिकत्याल. नाहीतर उद्या कुणी कुणाला बोलायला सुद्धा राजी होणार नाही. काय काय येणार आहे ते बी बघ. असं जर कायमस्वरूपी चालत राहिलं का नाही, तोंड फुगवणं, रुसून बसणं, तसं आदकणं, फोन नाही करणं, नाही विचारणं, अवघड आहे आताच्या काळात. इतकं अवघड होणार आहे. मी काय म्हणतोय शंभर टक्के लक्षात घे. राग आला माझा बोलण्यात, तुझ्या पाया पडतो. हे बघ, आता त्यांच्यामुळं आपल्यात बी वैर नको, भांडण नको, किंवा एकमेकाचा आपण खालउतर करून अपमान करायला नको. एवढंच कर फक्त. कधी पण तुझं कुठलं गणवात येऊ दे, मी पण तेवढाच मान सन्मान देणार, आणि माझं पण जेवढं गणगोत येईल तेवढं फक्त हसून खेळून प्रेमाने त्यांच्याशी वाघ बोलचा. अगं नात्यातला गैरसमज बाजूला व्हाया, काय एक मिनिट सुद्धा लागत नाही. कशी बघ पहिल्यासारखी लक्ष्मी नांदती. पण ह्या केवळ कारणानं नाती तुटत चालल्या. काय होत चालल्यात? तुटत चालल्यात. म्हणून तुला हात जोडून विनंती, घरात बोलतोय, चार चौघात नाही, चार भिंतीच्या आत बोलतोय. तू माझ्या नातेवाईकांना किंमत देत जा आणि मी तुझ्या नातेवाईकांना किंमत देत जाईल. मग तुझ्यातला बी गैरसमज आणि माझ्यातला गैरसमज दूर होणार. आपण एरवी जसं प्रेमाने सुखाने संसार करतोय तसं आपल्यातला कुणीही नातेवाईक आला त्यांच्या समोर पण असंच प्रेमाने सुखात आनंदात राहिलं तरच आणि तरच घरात घर लक्ष्मी नांदणार. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे ही जी घरातली लक्ष्मी असते का, ह्या लक्ष्मीच्या चेहऱ्यावर आनंद, हसू आणि जिज्ञासा, कष्टाळू वृत्तीची जिज्ञासा पाहिजे. सारखंच वाट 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 एक सेकंद सुद्धा लक्ष्मी थांबत नाही का घराचा थरा बघती. अगं बाय बाय, घरातली मी लक्ष्मी तुला सांगते, लक्ष्मी म्हणते सारखी म्हणजे ह्याच्यात आहे, हिचं थांबून माझी कशी मन शांतता व्हायची, म्हणून ती कधीच थांबत नाही. बादल्या बादल्या घरातून निघून जाते.
फक्त एक कर, तुझी नाती जितक्या पद्धतीने तू सांभाळण्याचा प्रयत्न करते तितक्याच पद्धतीने माझी बी नाती सांभाळण्याचा प्रयत्न कर. अगं काहीच कमी पडणार नाही आपल्याला, तुला सांगतो नात्यांच्या मनासुद्धा.
तुमच्या नातेवाईकाला इरीवारी तुम्ही दिसता, सणावाराला का दिसत ना? माझं लय बोलल्याला तुम्हाला तोंड दिसतंय.
बर बाबा, मी त्यांना, मी जर ती चुकत असली, मी ती नातेवाईक माझी चुकत असली तर मी त्यांना,
हा नाही, त्यांना आडी अडचणी आल्यावर, त्यांचं कामधंदा असल्यावर तवा कसं दिसतंय? तर
मग मी सांगतोय का, मी त्यांना मी काय करतो.
तवा दिसतो होय भाऊ. आणि इरीवारी कुठे जातो भाऊ?
बरं, ते ती जरी चुकली असतील तर त्यांच्या वतीने मीही माफी मागतो. पण एकमेकाला समजून घेणं आणि समजूतदारपणाने संसार करणं ही लय आताच्या काळाची गरज.
आम्ही मस्त घेतोय सगळ्याला समजून, आम्ही सगळ्याला समजून घेतोय, आम्हाला नाही कोणी समजून घेत.
बर बाबा, आता काय भांडण काढते का, मारते का?
आम्ही नाही भांडण करत.
असू दे, घे समजून. असा सुखाने संसार होतो बाये. अरे ही तर चंद पलो की जिंदगी आहे. या क्षणाचा माणसाचा भरवसा आज आहे तर उद्या नाही. काय ग? काय संग घेणार आहे कोण? मी ना तू ना नातेवाईक ना कोणी. मला काय वाटतं हे बघ, सगळ्यांनी मिळून मिसळून हसून खेळून असलं तर कसं घर अगदी लक्ष्मी नारायणासारखं बहरून गेलेलं दिसतं. आणि तीच नाती आता विखुरली जातात, विखुरली गेली, लक्षात घे. पण मला काय वाटतं, आयुष्यात माणूस आहे तोपर्यंत सोबत आहे म्हणून, गेल्यानंतर मला लय आठवण येते, लय चांगला होता आणि मिस you. म्हणजे माणूस बघतो ना, जो जिवंत आहे तोपर्यंत त्याला अजिबात कसलीच किंमत द्यायची नाही, आणि गेल्यानंतर स्टेटस लावून I miss you. अहो I miss you म्हणण्यापेक्षा I with you म्हणा, कधी पण चांगलं असतं. येताना मला लय महत्वाचं काम आहे, गावात जायचंय आणि पोरांना छानसा ड्रेस, खायला प्यायला दिवाळी भरू दणदणीत, आपण बी खाऊ, पोरांना घालू आणि सुट्टी आनंदात साजरी करू दिवाळीची.